हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 13 जानेवारी वार सोमवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे भोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. तर या भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील वाईट भोग आणि वाईट कर्म, अडचणी यांचा त्याग हा केला जातो आणि चांगल्या गोष्टी या अंगी बाळगल्या जातात. असं म्हटलं जातं की संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. तर याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धामध्ये फिरत असतो, त्यामुळे देवांच्या दिवसांची सुरुवात होते आणि धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाची दारं उघडली जातात आणि म्हणूनच या दिवशी केलेले पुण्य, दान आणि उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. तर या भोगीच्या दिवशी शाकंभरी पौर्णिमा आलेली आहे आणि या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं सुद्धा म्हटलं जातं. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांना समर्पित असते. तर या दिवशी पृथ्वीवरती सकारात्मक लहरी या खूप अधिक पटीने सक्रिय असतात आणि म्हणूनच या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. तर उद्या भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण तुळशीला बांधा ही एक वस्तू. ही वस्तू घरामध्ये पैसा खेचून आणेल, कुटुंबाची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला तुळशीला बांधायची आहे आणि कोणत्या वेळेत बांधायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. उद्या भोगीच्या दिवशी पौर्णिमा तिथी आलेली आहे आणि म्हणून या दिवशी आपण हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. कारण या पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वी तलावरती भ्रमण करत असते आणि तिला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये अनेक प्रकारच्या सेवा आणि उपाय हे केले जातात. तुम्ही पाहिलं असेल की घरोघरी तुळस लावलेली असते आणि स्त्रिया प्रत्येक दिवशी या तुळशीची पूजा करत असतात, तुळशीला जल अर्पण करत असतात. सायंकाळी तुळशीजवळ दिवा लावला जातो. आम्हाला सुख, समृद्धी, दीर्घायुष्य, सौभाग्य प्रदान कर अशी तुळशी मातेला प्रार्थना केली जाते. कारण तुळशीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो आणि म्हणूनच असं म्हटलं जातं की ज्याच्या घरी नियमितपणे तुळशीची पूजा केली जाते त्या घरामध्ये यमदूत हा कधीही येऊ शकत नाही. इतकं महत्व या तुळशीला दिलं जातं आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला तुळशीला अशी एक वस्तू अर्पण करायची आहे.
जर घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा हा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, भरपूर असं कर्ज झालं असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, बऱ्याच वेळेला असं होतं की आपण एखादं महत्त्वाचं खूप काम असतं आणि त्यासाठी आपण 100% त्या कामाला देत असतो, पण त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तसेच कुटुंबाची प्रगती होत नाही, मुलांची प्रगती होत नाही, उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही. तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी ही वस्तू आपल्याला तुळशीला अर्पण करायची आहे, जेणेकरून आपल्याला आपल्या जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतील. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उद्या भोगीचा दिवस आहे आणि त्यामुळे सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवी देवतांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर ही वस्तू तुम्हाला तुळशीला अर्पण करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला जो मौली धागा असतो, जो लाल पिवळ्या रंगाचा असा मौली धागा असतो, तर तो कलाव्याचा धागा असं सुद्धा त्याला म्हटलं जातं. तर हा धागा तुम्हाला घ्यायचा आहे, थोडीशी हळद घ्यायची आहे आणि हळदीमध्ये पाणी टाकून त्या हळदीची पेस्ट बनवायची आहे. त्यानंतर धागा हा सर्वप्रथम तुम्हाला त्या हळदीमध्ये बुडवायचा आहे आणि या दोन वस्तू घेऊन तुम्हाला तुळशीजवळ जायचं आहे. सर्वप्रथम हे जल तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे, तुळशीला हळदी कुंकू लावायचं आहे आणि यानंतर या हळदीमध्ये भिजवलेला हा जो धागा आहे, मौली धागा जो आहे, तर तो तुम्हाला हातात घ्यायचा आहे. मनोमन तुमची इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. ज्या काही अडचणी असतील तर त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हा मौली धागा तुम्हाला तुळशीच्या एका जाड फांदीला बांधायचा आहे. बांधत असताना 3 गाठी द्यायच्या आहेत. प्रत्येक गाठ बांधताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत तुम्हाला तीन गाठी मारून हा धागा तुम्हाला तुळशीला बांधायचा आहे. यानंतर तुळशीजवळ बसून तुम्हाला एक वेळेला कनकधारा स्तोत्र पठण करायचं आहे. यानंतर तुळशीला तुम्हाला जल अर्पण करून तिथे तुळशीच्या कुंडीमध्ये एक माती तयार होते, ओलसर माती, तर ती तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या कपाळावरती लावायची आहे. जेव्हा तुम्ही माती तुमच्या कपाळावरती लावता तेव्हा तुम्हाला अनेक तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होतं. सोबतच तुमचे सर्व वाईट कर्म, दुःख, संकटी, अडचणी नष्ट होतात. माता लक्ष्मी तुमच्यावरती प्रसन्न होते. तर या तुळशीच्या मातीमध्ये प्रचंड अशी दैवी शक्ती असते आणि जर आपण या मातीचा एक तिलक आपल्या कपाळावरती लावला तर माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्याला प्राप्त होत असते. घरातील प्रत्येक सदस्याच्या कपाळावरती सुद्धा तुम्ही हा तिलक लावू शकता. यानंतर काय करायचं आहे, संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला 6 वाजल्यानंतर तुळशीजवळ एक शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि हा दिवा लावत असताना दिव्याखाली तुम्हाला थोडंसं पांढरे तीळ ठेवायचं आहे आणि हा दिवा तिथे तुम्हाला लावायचा आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला 2 अखंड लवंग सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी टाकायचे आहेत. यानंतर तुळशीजवळ बसून शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा ही जी प्रार्थना आहे तर ती तुम्हाला म्हणायची आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. तुम्ही हा उपाय दिवसभरामध्ये कधीही करू शकता, जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा दिवसभरामध्ये हा एक उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. आता हा दिवा आपण सायंकाळी लावणार आहोत. दुसऱ्या दिवशी काय करायचं आहे, तीळ जे आहेत तर ते दिव्याखालचे उचलायचे आहेत आणि ते तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचे आहेत किंवा तुळशीमध्ये टाकून तुम्ही वरती पाणी ओतून देऊ शकता, काहीच हरकत नाही. तर या ज्या 2 लवंगा असणार आहेत तर त्या सुद्धा तुळशीच्या मातीमध्ये तुम्ही दाबून द्यायच्या आहेत. दिवा हा तुम्ही स्वच्छ करून पुन्हा एकदा वापरू शकता. तर असा हा एक उपाय उद्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी नक्की अवश्य तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.